योगेश सावंत या व्यक्तीनं ब्राह्मण समाजाविरोधात आक्षेपार्ह वक्तव्य केल्यानं त्याचे संतप्त पडसाद उमटलेत. सामाजिक तेढ निर्माण करणाऱ्या या व्यक्तीविरुद्ध कडक कारवाई व्हावी यासाठी नाशिकच्या ब्राह्मण महासंघाच्या वतीनं जिल्हाधिकारी कार्यालयास निवेदन देण्यात आलंय. व्हिडिओच्या माध्यमातून विशिष्ट समाजाला लक्ष्य करण्याची ही प्रवृत्ती राष्ट्रहिताला बाधा आणणारी असल्याची भावना महासंघाच्या वतीनं करण्यात आली आहे. बाळासाहेब पाठक यांनी या निवेदनाचा आशय विशद केलाय.
गेल्या 2 दिवसापूर्वी इंदापूर तालुका, बारामती जिल्हा येथे योगेश सावंत नावाच्या एका माथे फिरू वेडसर तरुणाने एक वक्तव्य केलं की 3 मिनिटात मी महाराष्ट्रातला ब्राह्मण समाज संपवून टाकेल. देशामधली विरोधक जी शक्ती आहे की ज्यांनी जाती जातीमध्ये भांडणं लावून तेढ निर्माण करणारे, यांचे समर्थक कोण आहे आणि कोणाच्या जीवावर हे बोलतात, त्यांच्यावर कारवाई झालीच पाहिजे. सन्माननीय जिल्हाधिकारी साहेबांना राष्ट्रीय सुरक्षा कायदा, दोन जाती जमातीमध्ये द्वेष लावणं, भांडण करणं, आमचा समाज हा कोणाच्या विरोधात नाही, कोणाच्या आरक्षणाला आम्ही विरोध केलेला नाही. असं असताना आम्हाला संपवणारी भाषा करणाऱ्याचा नाशिक जिल्हा ब्राह्मण महासंघ सर्व शाखा, त्यांचे पदाधिकारी यांच्यातर्फे मी निषेध करतो आणि सदर व्यक्तीला राष्ट्रीय सुरक्षा कायदा याच्या अन्वये अटक होऊन त्याच्यावर कारवाई व्हावी आणि त्याला पोलिसांपासून संरक्षण मिळण्यासाठी जे आमदार रोहित पवारांनी फोन केला त्यांचा आम्ही सर्वजण जाहीर निषेध करतो. आणि रोहित पवार, अशा विघातक शक्तींना जर तुम्ही पाठीशी घालत असाल तर नक्की तुमची विचारधारा कोणती आहे हे आमच्या लक्षात येत नाही आहे. आणि त्या योगेश सावंतला मी ओपनली चॅलेंज देतो, 3 मिनिटामध्ये तू ब्राह्मण समाज काय वन मॅन शो एकट्या माझ्याशी लढून घे, मला जरी हरवलं तरी खूप आहे. आणि आम्ही कोणाला हारणार नाही आणि आम्ही कोणाला दबणार नाही. आणि जर त्याच्यावर कारवाई झाली नाही तर याच्या पुढचं आमचं आंदोलन हे अतिशय उग्र स्वरूप असेल. जय परशुराम.
याप्रसंगी भूषण जुन्नरे, संदेश पाठक, निकिता पाठक, सोनाली कुलकर्णी, समीर शेट्टे उपस्थित होते. प्रतिनिधी गुड्डू शेख, Disha News, नाशिक.